घरी थांबा, सुरक्षित राहा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये 6 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. हे गाड्या पळतोय आणि मध्ये शॉर्ट गन पळतोय. ज्या बैलानं इतिहास करून ठेवला, बिनजोडची शर्यत गाजवली आणि मैदान गाजवतोय असा साज भुंगाडॉन आणि मेहरबान. आहा, बघा धक्का कसा दिलाय.
बघा.
उचला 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 उचला.
Hello hello hello
अँब्युलन्स वाले, ambulance वाले, गिराईक आले.
hello
अँब्युलन्स वाले दाना आहेत का व्यवस्थित? का पाहिजे गाडी? आहेत ना? हा, थोडक्यात वाचले.
या ठिकाणी आजच्या मैदानासाठी वेळात वेळ काढून बारामती तालुका बैलगाडी संघटनेचे विद्यमान अध्यक्ष मार्गदर्शक आदरणीय पैलवान आबासाहेब मदने निरा वागजकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावर जायचे. चंदूभाऊ सन्मान करून घ्यायचा आहे. अध्यक्ष बारामती तालुका बैलगाडी शर्यत संघटना
मुरलाप्पा निकाल सांगा. सोनू
अमोल कारंडे महिम यांच्याकडून या ठिकाणी नाना आपल्याला 200 रुपयाचा इनाम आहे. नाना आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले कुठं आहे?
बापू तांबा
अँब्युलन्स बघा कुठं आहे. अँब्युलन्स वाले येऊ द्या, गाडी आत येऊ द्या. आणि बघणाराने लक्षात घ्या, आयोजकाने अँब्युलन्स ठेवली म्हणल्यावर तुम्हाला वाटत असेल खर्च तुम्हाला करायला लागेल, परंतु तसं काय नाही.
नंबर डेकर मिथून आपण स्टेजवर या.
झालंय काय? मला वाटलं अँब्युलन्स इकडे आहे का काय. बघा शेवटी कोणाला कोणाचं घेणं नाही देणं नाही. माणूस तिकडे मरणाच्या दानात पडलाय तरी माणसं म्हणतात इकडं स्क्रीन बंद पडली आहे, ती लावा.
सेमी फायनल 4 राऊंड घ्या बापू.
अँब्युलन्स वाले आवाज येतोय का आपल्याला? हो घ्या त्यांना उचलून बाजूला घ्या. इकडे डाव्या साईडला अँब्युलन्स आहे बघा, तिकडे जाऊ द्या त्यांना. हा वळवा बापू, 4 वळवा बापू, सेमी 4 वळवा.
hello hello.
Phaltan तालुका, बारामती तालुका.